आता त्यांना स्वागत करायचंय. जल्लोष करा, जल्लोष. आज आनंदाचा दिवस आहे. आज आपला मोठा सणच आहे असं समजायचं. आणि बारकूपाडामधला आवाज दुमदुमायला पाहिजे. टाळ्यांचा कडकडाट हा पूर्ण.
त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. त्या शिवमंदिर शाखेचं आपल्या सगळ्यांसाठी लोकार्पण आज झालेलं आहे. या शाखेच्या माध्यमाने गरीब गरजू रुग्ण असतील, लहान मुलं असतील, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सगळ्यांसाठी आता हक्काचं व्यासपीठ जे आहे, हक्काचं ठिकाण ही शाखा या ठिकाणी उभी राहिलेली आहे. भालचंद्र भोईर यांचं काम जवळून जे आहे आपण सगळे लोक पाहत आहे. गेले अनेक वर्ष भालचंद्र भोईर यांच्या माध्यमाने विविध सामाजिक काम हे आपल्या पूर्ण वॉर्ड्समध्ये जे आहे करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि फक्त एका वॉर्ड पुरता मर्यादित भालचंद्र भोईर न राहता त्यांनी आजूबाजूच्या वॉर्डमध्ये देखील सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून इतके वर्षापासून जे आहे हे सामाजिक सलोखा जपण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की याच्या पुढे अजून चांगलं काम. काय झालं रे तुला? झाल्यावर वाजव. याच्या पुढे देखील त्यांच्या हातून चांगलं काम होईल. आज आपण या कल्याण लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचार चालू आहे. आज दिवसभर अंबरनाथमध्ये फिरत होतो. अंबरनाथमध्ये फिरत असताना विविध सामाजिक संघटना असतील, व्यापारी असतील, विविध प्रतिष्ठित लोक असतील, त्यांच्या गाठीभेटी ज्या आहेत या शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर RPI असेल, विविध ठिकाणी जाऊन भेटतोय, फिरतोय. सगळ्यांना एक उत्साह आहे, एक आनंद आहे की अंबरनाथमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये जो बदल घडला, जे आपल्याला पायाभूत सुविधा ज्या आहेत अंबरनाथमध्ये कशा प्रकारे मिळत आहेत हे पाहून देखील लोक खूप समाधानी आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील. अगोदरचा अंबरनाथ आपल्याला आठवतं की अगोदर जो आहे तो चिखल तुडवत जो आहे तो आपल्या घरापर्यंत आपल्याला जावं लागायचं. रस्त्यांमध्ये खड्डे, पावसाळा आला की प्रत्येक पावसाळ्यामध्ये खड्डे, अशा परिस्थितीमधून अंबरनाथला आपण बाहेर काढलं. अंबरनाथमध्ये आता प्रत्येक गल्लीमध्ये मला वाटतं सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते हे झालेले आहेत. विविध आपल्या लायब्ररीज आपण उभ्या केल्या. आपला हा शिवमंदिराचा परिसर आहे, हे बाजूला शिवमंदिर आपलं आहे, जे आपल्या सगळ्यांचं अभिमानाचं स्थान आहे, श्रद्धेचं स्थान आहे. त्या ठिकाणी शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आपण सुरू केला, जेणेकरून शिवमंदिराला जे एक वेगळ्या उंचीवरती आपण घेऊन जाऊ. आणि आज या शिवमंदिराच्या परिसराचा विकास देखील आपण सुरू केलेला आहे भालचंद्रजी. भविष्यामध्ये हे जेव्हा शिवमंदिरचं कॉरिडॉर होईल, जसं काशीमध्ये भरपूर लोक जाऊन आले असतील आता, की काशीचं कॉरिडॉर, काशीमध्ये ज्या प्रकारे सुविधा मिळाल्या लोकांना, ज्या प्रकारे आता लोक बाहेरून देखील काशीमध्ये येतात दर्शन घेण्यासाठी, त्याच प्रकारात पुढच्या 2 वर्षानंतर आपल्या या अंबरनाथच्या शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी फक्त अंबरनाथ नाही, Maharashtra नाही, देश विदेशातून लोक जी आहेत या शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतील. आणि ते जेव्हा होईल तेव्हा आजूबाजूच्या परिसराचा विकास देखील आपोआप लोकांना रोजगार निर्मिती असेल, गरिबांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध जे आहे हे सहज होणार. कारण की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक जेव्हा येतील तेव्हा ते इकोसिस्टम आजूबाजूला जे आहेत, ज्या दुकानं असतील, हॉटेल असतील, बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यातून जे आहे हे रोजगार निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात होणार. शिवमंदिराचा तर आजूबाजूचा कायापालट होणारच आहे, पण लोकांचा देखील, आसपासच्या परिसराचा देखील जो कायापालट आपण सुरू केलेला आहे अंबरनाथमध्ये तो देखील होईल. आपल्या सगळ्यांना मला इतकंच सांगायचं आहे की आपण सगळे लोक मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आहेत. आजपासून आपल्याला महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार जो आहे सुरू करायचा आहे. प्रत्येक घराघरापर्यंत आपली कामं जी आहे ती घेऊन जायची आहे. ही निवडणूक जी आहे ती देशाची निवडणूक आहे, देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. गेल्या 10 वर्षामध्ये ज्या प्रकारे माननीय आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश पुढे गेलेला आहे, विविध योजना आपल्यापर्यंत पोहोचल्या, त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारच्या माध्यमाने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक कामं करतो आणि गेल्या 2 वर्षामध्ये तळागाळातील व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपलं सरकार काम करत आहे आणि त्यातून महिलांसाठी असेल, युवकांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असेल, गरिबांसाठी असेल, सगळ्यांसाठी जे आहे हे वेगवेगळ्या योजना घेऊन आणण्याचं काम जे आहे सरकारने केलं. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा राबवला, जेणेकरून शासन जे आहे लोकांपर्यंत पोहोचेल आणि शासनाच्या माध्यमाने जे आहे हे लोकांना जे आहे जे जे लाभ, ज्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना जो जो लाभ पाहिजे तो लाभ देण्याचं काम शासन करतं. आपल्या महिला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बसलेल्या आहेत. एसटीने जर प्रवास करायचा असेल तर फक्त आता 50% भाडं जे आहे महिलांना लागतं. ज्येष्ठ नागरिकांना जे आहे 75 वर्षावरील त्यांना पूर्णपणे मोफत जो आहे तो प्रवास त्या ठिकाणी मिळतो. अशी सगळी कामं जी आहेत ती आपल्या सरकारच्या माध्यमाने चालू आहेत आणि या अंबरनाथसाठी मोठ्या प्रमाणामध्ये
तून आज शिवसेना शाखेचं उद्घाटन उमेदवारांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. काय सांगाल या निमित्तानं, कशा प्रकारची तयारी आहे, कसा उत्साह आहे कार्यकर्त्यांना?
उत्साह तुम्हाला दिसत असेल की किती लोकं जमले होती खासदार साहेबांचा पाहण्यासाठी व त्यांचा कार्य अहवाल बघण्यासाठी. तसेच सन्माननीय श्री भालचंद्र भोईर यांचं काम मागील कित्येक वर्षापासून चालू आहे. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आतापर्यंत आम्ही केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला इतकं काय अवघड होणार नाही आहे लोकसभेच्या दृष्टीने की हे जे 4 वॉर्ड आहेत तिथपर्यंत आम्ही पूर्ण ताकद करूच. तसेच आम्ही अंबरनाथमध्ये जास्तीत जास्त लीड कसा खासदार साहेबांना भेटेल यासाठी मी भालचंद्र भोईर यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण करणार.
गेटच्या आतमध्ये
आपलं नाव?
प्रकाश नलावडे.
जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
हा आपला कार्यक्रम आहे. सगळेजण या साईडला. देतात. पण तसेच ते किती मायाळू आहेत याचं सगळ्यात एक जातीवंत उदाहरण तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो. आणि खासदार साहेबांना विनंती करेन, त्यांनी बोलायचं की मी खासदार आहे, गॅरेंटी व्हॅन मध्ये बसेल आणि घरी निघून जाईल, तसं न करता
शिवाजी महाराज की जय, भवानी. सर्वप्रथम मी
आमदार साहेबांना विनंती, त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. पाटील.
साहेबांना विनंती, व्यासपीठावरती यायचंय.
खासदार साहेबांना स्वागत करायचंय. जल्लोष करा, जल्लोष. आज आनंदाचा दिवस आहे. आज आपला मोठा सणच आहे असं समजायचं. आणि बारगुपाडामधला आवाज दुमदुमायला पाहिजे. टाळ्यांचा कडकडाट हा पूर्ण गाड्यासाठी थोडी पार्किंग द्या, जागा द्या. त्या मान्यवरांच्या गाड्या आहेत, गाड्यांची व्यवस्था पुढे आहे. कृपा करून व्हॉलेंटियर्सने.